6 क्रमागत विषम संख्येची सरासरी 48 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? 6 क्रमागत विषम संख्येची सरासरी किती सांगा? 48. 6च्या ऐवजी किती घ्यायचे? 5 घ्यायचे. आणि मोठी म्हणजे काय? अधिक 5. मोठी म्हणजे अधिक, लहान म्हणजे काय? वजा. तर मग इथं काय केलं, मोठी विचारलं म्हणून काय घ्यायचं? अधिक 5. 48 आणि 5 किती? 53. याचं उत्तर 53 आलं. आता तुम्ही काय करायचं माहिती का, पेपरमध्ये सोडवत असताना तिथं 6च्या ऐवजी किती घ्यायचे? 5. उचलायचे अधिक 5 असं करायचं. 48 आणि 5 किती झालं? 53. 6 सेकंदाचं गणित आहे. समजलं? पुढचं गणित पहा. क्रमागत 9 समसंख्याची सरासरी 62 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती? 9च्या ऐवजी किती घ्यायचे? 8. उचलायचंय, लहान विचारलं म्हणून काय करायचंय? वजा 8 करायचंय. मग 62 मधून 8 गेले किती राहिले सांगा? 54. याचं उत्तर किती आलं? 54. समजलं का? स्वतंत्र घेऊ, स्वतंत्र घेतो वाटल्यास. तर इथं काय केलं, 9 समसंख्याची सरासरी किती आली? 62 आली. 9च्या ऐवजी किती घेतले? 8. उचलायचे, मोठी लहान संख्या काढायची. कोणती संख्या काढायची? लहान. तर इथं वजा 8 घ्यायचे. किती राहिले? 54. गणित समजलं? गणित चेंज झालंय, आता लक्ष द्यायचंय, नीट बैस ना. क्रमांक 7 समसंख्येची सरासरी 18 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या ही सर्वात लहान संख्येच्या किती पट आहे? किती पट काढायचं उत्तर. तर मग आता इथं काय करायचं माहिती का, आता 7च्या ऐवजी किती घ्यायचे? 6. 18 असे दोन ठिकाणी मांडायचे. मांडले 18. तर याच्यामध्ये काय म्हणलंय? सर्वात मोठी संख्या. मग आता याच्यामध्ये काय करायचं? अधिक 6 करायचे. 18 6 किती झाले? 24. ही झाली मोठी संख्या. आता लहान संख्या मांडायची इथं. तर आता इथं वजा किती करायचे? 6. 18 मधून 6 गेले किती राहिले? 12. तर आता प्रश्न कसा असतो, सर्वात मोठी, मोठी नाव इथे घेतलंय, ही सर्वात लहान संख्येच्या किती पट आहे? सर्वात लहान संख्येच्या किती पट आहे? उचलायचे 12, 24च्या छेदस्थानी आदळायचे. 12 एका 12, 12 दोन्ही 24. तर मग किती पट आहे सांगा मग? दुप्पट आहे. कधी याच बाबाचा मठ आहे, किती समजून सांगितलं तर काही फायदा नाही.
आता पुढचा प्रश्न पहा, मांडणी कशी असते. क्रमांकात 8 विषम संख्याची सरासरी 14 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या ही सर्वात मोठ्या संख्येच्या किती पट आहे? तर मग आता 8च्या ऐवजी किती घ्यायचे? 7 घ्यायचे. आणि मांडणी मांडताना काय लहान संख्या ही मोठ्या संख्येच्या, इकडं लहान मांडा आणि इकडं मोठी मांडा. तर आता लहान संख्या काढण्यासाठी सांगा 14 वजा 7, 14 मधून 7 गेले किती आले? 7. ही आली लहान संख्या 7. मोठी संख्या काढण्यासाठी 14 अधिक 7, 14 आणि 7 किती झाले सांगा? 21. तर मग आता इथं काय म्हणलं, मोठ्या संख्येच्या किती पट आहे? उचलायचे 21, 7च्या छेदस्थानी आदळायचे. मग आता 7 आणि 21 कोणत्या पाड्यामध्ये? 7च्या. 7 एका 7, 7 त्रिक 21, म्हणजे किती पट आहे सांगा? 1/3 पट. काय अडचण याच्यामध्ये? फक्त मांडणी करताना काय करायचं, लहान संख्या म्हणलं तर उजव्या साईडनं मोठी मांडायची आणि ती फक्त कुठं टाकायची? लहान संख्येचे छेदस्थानी टाकायचं. ज्याचं नाव घेतलं अगोदर ते वर ठेवायचं अंशस्थानी आणि ज्याचं नंतर घेतलं हिच्या पलीकडचं त्याला छेदस्थानी टाकायचं. एवढं जमलं पाहिजे बस. नीट बसून घे, गणित चेंज होतंय. 11 ते 60 पर्यंतच्या सर्व समसंख्याची सरासरी किती सांगा? समसंख्याची सरासरी म्हणजेच काय? मैताला आल्यासारखं बोलायचं नाही, मोठा आवाज निघला पाहिजे आणि खणखणीत निघला पाहिजेत. आता जो युवक असन, तरुण असन ना, त्याचा आवाज निघन आणि जो म्हातारा असन त्याचा आवाज निघणार नाही. आणि त्याच्या मनामध्ये आला असन की मी मैताला चेल आहे आणि तो लाज बाळगत असन तर त्याचं सांगता येत नाही. तर थोडं लक्ष द्यायचंय. क्लास सावधान बैठ. 11 ते 60 पर्यंतच्या सर्व समसंख्येची सरासरी किती? समसंख्येची सरासरी म्हणजे काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण 2. पहिली समसंख्या किती सांगा? 11च्या ऐवजी 12 घ्या आणि 60च्या ऐवजी 60च घ्यायची. मग सांगा 60 आणि 12 किती झाले? 72. 72च्या निम्मे किती? त्याचं उत्तर 36 आलंय. 51 ते 90 पर्यंतच्या क्रमांकात सर्व विषम संख्येची सरासरी किती? सर्व विषम संख्येची सरासरी म्हणजे काय सांगा? पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2. पहिली विषम संख्या किती आहे? 51. शेवटची विषम संख्या 90च्या ऐवजी 89. यांची करायची बेरीज. सांगा मग 9 1 10, 10 अशी 0 हाताला का 8 1 9, 9 5 किती? 14. 140च्या निम्मे किती होईल? 70. याचं उत्तर किती आलं सांगा? 70. सोपं आहे का नाही गणित?
असे गणित संख्या चॅप्टर मध्ये आहे, त्यावेळेस तुम्हाला जड गेले असेल. संख्या चॅप्टर मध्ये याच्यामध्ये सुद्धा आणि याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा. क्रमांक 30 विषम संख्याची सरासरी 58 असल्यास त्या संख्याची बेरीज किती? आता बेरीज काढायचं. बेरीज म्हणजे काय? संख्या गुणिला सरासरी. बेरीज म्हणजे काय? बेरीज म्हणजे काय? संख्या गुणिला सरासरी. मग विषम संख्या किती आहे? 30 आणि सरासरी किती आहे? 58. यांचा गुणाकार करायचा. हा शून्य लिहायचा. 3 8 24 4, हा 4 2 3 5 15 आणि 15 2 किती? 17. तर किती आली बेरीज सांगा? 1740. सोपं आहे का नाही गणित? फक्त आम्ही प्रॅक्टिस करत नाही म्हणून आम्हाला जड जात असतात, तर त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. क्रमांक 15 समसंख्याची सरासरी 36 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठ्या व सर्वात लहान संख्येतील फरक किती? सांगा मग. 15 समसंख्येची सरासरी किती आहे? 36 आहे. ही संख्या आहे आणि काय आहे? सरासरी आहे. हे लक्षात घ्यायचंय. आता याच्यामध्ये काय करायचं? फरक काढायचा असेल लहान संख्या आणि मोठी संख्या, याच्यामध्ये एकच लक्षात ठेवायचं. 15च्या ऐवजी किती घ्यायचे? 14 घेतले. आता या सरासरीच्या डाव्या साईडनं 14, उजव्या साईडनं 14, मग 14 आणि 14 किती होईल? झालं याचं उत्तर. ठीक आहे, हे डायरेक्ट शॉर्टकट आम्हाला समजलं नाही, ते याच्यामध्ये समजून सांगितलं जाईल. तर मग आता याच्यामध्ये मान्य पहा, सरासरी किती आहे? 36. तर असं या ठिकाणी 36 दोन ठिकाणी मांडायचं आहे. मोठी संख्या आणि आम्हाला काय करायचं आहे? लहान संख्या काढायचं आहे. तर आता 36 मोठी संख्या, 15च्या ऐवजी किती घेतले? 14. तर मोठी संख्या अधिक 14 आणि लहान संख्या काढायची असेल तर वजा 14. एवढं समजलं का तुम्हाला? 15च्या ऐवजी 14 14 घेतलेलं आहे. तर मग 6 4 10 0 हाताला का 1 1 2 3 किती झाले? 5. मग 6 4
10 2
नाही 6 मधून 4 गेले किती राहिले? 2 आणि 3 मधून 1 गेला 2. आता फरक म्हणजेच काय? वजाबाकी. तर मग आता 50 मधून 22 गेले किती राहिले सांगा? 28. समजलं कसं आले? हा जास्त शॉर्टकट झाला असेल तर हे पण शिकायचं, ज्याला हे आठवलं नाही या पद्धतीने सोडवायचं. पण गणित जाऊ द्यायचं नाही, पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे. इथून पुढचे चॅप्टर आहे कसे असो त्यांना बिलकुल नाही का चिल्ल करून टाकलंय, वाटायला अवघड वाटतात. नीट बसून घे ना बा, नीट बैस.
पुढचा प्रश्न पहा, हा प्रश्न नेहमी येत असतो परीक्षेमध्ये. 1 ते 100 नैसर्गिक संख्याची एकूण बेरीज किती? तर प्रश्न विचारताना क्रमागत असं सुद्धा विचारू शकतात, हिंदीमध्ये लगातार सुद्धा विचारू शकतात. तर मग आता इथं सांगा नैसर्गिक संख्याची बेरीज म्हणजे काय सांगा? पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण नैसर्गिक संख्या. काय म्हणायचं? पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या आपण 2 गुणिला एकूण. मग सांगा पहिली नैसर्गिक संख्या 1, शेवटची नैसर्गिक संख्या 100 आपण 2 गुणिला एकूण. एकच्या ऐवजी काय घ्यायचा? 0 घ्यायचा. 100 मधून 0 गेले किती आले? 100. मग आता इथं झालं तुम्हाला सांगलं नैसर्गिक एकूण नैसर्गिक संख्या किती आल्या? 100. मग सांगा 100 आणि 1 किती झाला? 101. 2 आणि 50 कोणत्या पाड्यामध्ये? 2च्या. बे बे एक बे बे 50 100. तर मग आता कोणता हा 0 उचलायचा, हा मधला नाही उचलायचा. तर मग सांगा 5 1 5, 5 0 0, 5 1 5. तर बेरीज किती आली? 50 50. पुढचा प्रश्न पहा, काही अवघड नाही, तुम्हाला अगोदरच आढावा सांगितलेला आहे आणि चालता चालता रिहर्सल होणार आहे. तोंडी म्हणून सुद्धा घेतले जाते. क्लास हा चुपचाप ठेवता येणार नाही. चुपचाप ठेवला तर काय असतं माहिती का, जवळपास 98% विद्यार्थी असतात की त्यांच्या मनामध्ये बाकीचे विचार चालू असतात, टेन्शन मध्ये राहू नये, ते विचार मनामध्ये येऊ नये म्हणून तुमच्याकडून म्हणून घेतले जाते. थोडा जोश आणि होश ठेवायचा आहे. हा पुढचा प्रश्न पहा, 21 ते 50 पर्यंतच्या क्रमांकात सर्व विषम संख्याची बेरीज किती? तर आता सांगा विषम संख्याची बेरीज काढायची असेल तर काय म्हणायचं? काय म्हणायचं? पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या आपण 2 गुणिला एकूण विषम संख्या. पहिली विषम संख्या किती आहे? 21 अधिक शेवटची विषम संख्या 50 ऐवजी 49 आपण 2 गुणिला एकूण विषम संख्या. तर आता इथे काय करायचं, 21 ऐवजी किती घ्यायचे? 20 आणि 20 घ्यायचे. मग आता 50 मधून 20 गेले किती राहिले? 30. ह्या झाल्या एकूण 20 किती? 30 विषम संख्या. समजलं का तुम्हाला? तर मग आता इथं 30च्या नाही, 30 ह्या एकूण संख्या झाल्या, म्हणजे 30 मध्ये काय समसंख्या आणि विषम संख्या अशा दोन्ही. तर आम्हाला फक्त विषम संख्या पाहिजे असेल तर भागेला 2 द्या, छेदस्थानी 2 दिल्या तर म्हणजे निम्म्या विषम संख्या असेल, निम्म्या समसंख्या असेल, तर निम्म्या विषम संख्या ऑटोमॅटिक इथं निघून जाईल. तर आता वर्षांची बेरीज करा, 9 1 किती 10 0 हाताला 1 4 1 5 2 किती 7. तर आता भाग तोडायचा, बे 1 बे बे 35 70. 2 आणि 30 कोणत्या पाड्यामध्ये? 2च्या. तर सांगा बे 1 बे बे 15 30. तर मग कोणाचा गुणाकार करायचा? 35 आणि 15चा, 15 5 75.
हातचाले 7, 15 त्रिक 45, 45 आणि 7 52, ते 525 हे उत्तर आहे. डोक्यावर असं फिरवणं आदत मोड ना, जांभळ्या देणं हे त्याचं उत्तर. जन्मालाच कशाला आला रे तू? अरे आपल्याला जर समजा ज्ञानाचा शोध घ्यायचा असेल, म्हणजे एका एका प्रश्नाच्या उत्तराचा शोध घ्यायचा असेल तर आम्हाला काय करायचं? भीतीच्या आड काय चालू आहे त्याचा विचार नको. दिसायला आपण स्वतः खूप सुंदर आहे, फक्त मन शांत पाहिजे तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर टवटवी येईल. पण तुम्ही जर समजा कनी अस्तित्वात नसलेल्या विचारावर आणि त्या घाण सवयीचा विचार तुमच्या मनामध्ये असेल तर तिथं धिंगाणा झाल्याशिवाय राहणार नाही. मला माहिती आहे दुःख आहे, पण दुःख काय, दुःखाचं कारण काय आहे? इच्छा, तृष्णा आणि कामवासना. इच्छा, तृष्णा आणि कामवासना. तर इथं लक्षात घ्यायचं, एवढं जर समजा तुमच्या मनामध्ये विचार घुमत असतील तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. तर लक्ष दे, पुढचा प्रश्न पहा. आता मला तुम्हाला जास्त बोलता येत नाही, थोडस कंट्रोलमध्ये घ्यायचं आणि आपल्या मनामध्ये दलिंदर विचार नको. हा, तुम्ही पांटप्रिय असन, वडाकडे इकडे तिकडे बसत असन, गप्पा मारत असन, मधात काहीतरी बोलायचं, ही घाण सवय सोडून द्यायची, नाही तर त्याला रस्ता येतो गेटच्या बाहेरचा. आत्ताच सांगतो मी. 51 ते 90 पर्यंतच्या क्रमांकात सर्व समसंख्याची बेरीज किती? मग सांगा, समसंख्याची बेरीज म्हणजे काय? बोला. पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या आपण 2 गुणिला एकूण समसंख्या. आता एकूण समसंख्या काढायचं असेल तर एकूण संख्या आपण 2 म्हणायचं. तर मग आता सांगा, पहिली समसंख्या 51च्या ऐवजी किती घ्यायची? 52. आणि 90 ही समसंख्या आहेच, आपण 2. आता 51च्या ऐवजी किती घ्यायचे? 50 घ्यायचे. 90 मधून 50 गेले किती राहिले सांगा? 40. आता एकूण संख्या याच्यामध्ये सम आणि विषम संख्या आहे. आता छेदस्थानी 2 ठेवल्या तर इथे काय निम्म्या समसंख्या निम्म्या विषम संख्या निघतील. मग आता 2 बे एक बे, बे 20 40. तर आता समसंख्या किती निघाल्या? 20. तर आता इथं यांची करा बेरीज, बे 0 2 2 आणि 9 9 5 14. 2 आणि 142 कोणत्या पाड्यामध्ये? नाही तर मग आता 2 आणि 20 कोणत्या पाड्यामध्ये? 2च्या. बे एक बे, बे दहावे 20. उलट हे सोपं जाईल. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 142चा पाडा पाठ आहे. कृष्ण आहे तुझा पाठ? ठीक नाही? अरे पाय ना, 142 एक झालं याचं उत्तर 14 20. समजलं का?
17च्या पाड्यातील पहिल्या 5 संख्याची सरासरी किती? 17च्या पाड्यातील 17च्या च्या म्हणजे काय? गुणिला. चाचीचे म्हणजे काय? गुणिला. हिंदीमध्ये काकी के म्हणजे काय? गुणिला. एवढं लक्षात ठेवायचंय. सरासरीला हिंदीमध्ये काय म्हणतात? औसत असं म्हणतात. औसत म्हणजे सरासरी आणि सरासरी म्हणजेच औसत. आणि इंग्रजीमध्ये सरासरी काय म्हणतात? ऍव्हरेज असं म्हणतात. समजलं का? हे शब्द फक्त आम्हाला माहिती पाहिजे. तर सांगा मग, आता सांगा पहिल्या 5 संख्याची सरासरी म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या अपॉन 2, यालाच काय म्हणायचं? सरासरी. समजलं का? तर मग आता सांगा 1 आणि 5 किती? 6. बे एक बे, बे त्रिक 6. तर 17 गुणिले 3 म्हणजे किती झाले सांगा? 51. काही अडचण? 16च्या पाड्यातील पहिल्या 8 संख्याची सरासरी किती? 16च्या च्या म्हणजे काय? गुणिला. काकी के म्हणजे काय? गुणिला. पहिल्या 8 म्हणजे काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, म्हणजे पहिली संख्या 1 मानायची, शेवटची संख्या 8 मानायची आणि आपण 2. 8 आणि 1 किती? 9. आता बे 4.5 9 होते, तसं नाही करायचं. बे एक बे, बे आठी 16, नमा आठी किती? 72. याचं उत्तर किती आलं? 72. समजून राहिलं मग? ते कसं असतं, काही दिवस गॅप पडणार ना तर माणूस तिकडचं अस्तित्वात नाही, तिकडचीच माणसाला जास्त आठवण येते. तर तसं नाही होऊ द्यायचं, तर कंटिन्यू क्लासला राहायचं. 21च्या पाड्यातील पहिल्या 7 संख्याची एकूण बेरीज किती? 21च्या च्या म्हणजे काय? गुणिला. पहिल्या 7 संख्याची म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण 2, शेवटची संख्या 7 घेतली, मग 7 आणि किती? 8. बे हा आपल्याला काय विचारलंय? पुन्हा डबल प्रश्न पाहू. 21च्या पाड्यातील पहिल्या 7 संख्याची एकूण बेरीज किती? मग आता इथं काय सांगितलं? बेरीज म्हणजे काय? सरासरी गुणिला एकूण संख्या. बेरीज म्हणजे काय? मग सरासरी म्हणजे काय? पहिली, इथं सांगा कोणत्या पाड्यातील सांगा? 21च्या, च्या म्हणजे गुणिला, आणि सांगा पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण 2 गुणिला एकूण संख्या. एकच्या ऐवजी काय घ्यायचा? 0 घ्यायचं. मग 7 मधून 0 गेले किती आलं? 7. ही झाली एकूण संख्या. मग सांगा 2 आणि 7 किती झाले? 8. बे एक बे, बे चौक 8, 21 चौक किती? 84. 21 आणि 4ची जागा कोणा घेतली? 84. मग आता 84 गुणिला 7, 7 चौक 28, 8 अचल 2, 7 8 56, 56 आणि 2 58. याचं उत्तर किती आलं सांगा? 588. काही अडचण याच्यामध्ये?
25च्या पाड्यातील पहिल्या 9 संख्येची बेरीज किती? मग आता 9 संख्येची बेरीज काढायची असन तर बेरीज म्हणजे काय सांगा? पहिलं लिहायचं आहे 25च्या च्या म्हणजे काय? गुणीला. आता पहिल्या 9 संख्याची सरासरी म्हणजे काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या अपॉन 2, 1 अधिक 9 अपॉन 2, आणि एकूण संख्या 1च्या ऐवजी किती घ्यायचा? 0. 9 मधून 0 गेला किती राहिला? 9. हे झाले एकूण संख्या 9. आता 9 1 10, बे 1 बे, बे पंच 10, 25 5 किती होईल? आणि 125 गुणिला 9. तर मग आता सांगा 9 5 45, 45 5 4, 12 9 108, 108 आणि 4 112. उत्तर किती आलं सांगा? 1125. गणित समजून राहिलं ना? का स्पीड चालला जास्त? सांगायचं बरं, रिमोट तुमच्या हातामध्ये. पुढचा प्रश्न, 3 9 15 21 या संख्येमालेतील पहिल्या 60 संख्येची सरासरी किती? तर असं मांडून घ्यायचा 3 9 15 किती पहिल्या 60 संख्येची सरासरी? 60 संख्येची सरासरी. समजलं की मान्य अशी करायची. आता त्याच्यानंतर तर सरासरी काढण्यासाठी 3ची काय करायची दुप्पट, 3 दोन्ही 6 अधिक फरक किती आहे? 3 आणि 6 9, 9 3 आणि 6 9, 9 6 15, 15 आणि 6 किती झाले? 21. तर मग इथं 6 गुणीला 60च्या ऐवजी किती घ्यायचे? 59 घ्यायचे आणि आपण 2, ही झाली सरासरी. समजलं का? तर मग आता 6 गुणला 6 9 54, 54 4 8 4 5, 6 5 30, 30 5 35 आणि 354 आणि 6 किती झाले? 360. मग बे एक बे, बे 18 36, हा शून्य लिहायचा जसा तसा, म्हणजे उत्तर किती आलं सांगा? 180. चॅप्टर सोपं आहे, काहीच अवघड नाही. पुढच्या गणित सुद्धा असेच आहे, त्याच्यामुळे घ्यायचं नाही, चढत्या क्रमानुसार आपण चालू, त्याच्यामुळं म्हणजे असं काळजी करायची नाही आणि चिंतामणी बनायचं नाही. 5 13 21 29 या संख्यामालेतील पहिल्या 40 संख्याची सरासरी किती सांगा मग? 5 13 21 पहिल्या 40 संख्याची सरासरी सांगा मग. सरासरी म्हणजेच काय? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण 2. सरासरी म्हणजे काय? मैताल आल्यासारखं बोलायचं नाही. सांगा सरासरी म्हणजे काय?
आता पहिली संख्या 5ची दुप्पट 10 अधिक त्यांचा फरक 5 आणि 8 13, 13 आणि 8 किती 21 आणि 21 आणि 8 किती 29. इथं मांडायचं आणि त्याच्यानंतर गुण किती गुणिला 40च्या ऐवजी 39 अपॉन 2 ही झाली सरासरी तयार. तर मग आता इथं 8 9 72 2 आचाले 7, 8 3 24, 24 आणि 7, 24 आणि 7 31, 312 आणि 10 किती होईल 322. आणि याचे निम्मे करायचे, बे एक बे, बे 16 32 आणि बे एक बे, म्हणजे उत्तर किती आलं सांगा 161. बेरीज कसे काढायचं, सरासरी काढायचे कसं समजलं ना? आता पुढचं गणित पहा. 4 7 10 13 16च्या संख्यामालेतील पहिल्या 50 संख्याची बेरीज किती? मग आता बेरीज काढण्यासाठी काय म्हणायचं? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण 2 गुणिला एकूण संख्या. सांगा बेरीज म्हणजेच काय? आणि सरासरी गुणिला एकूण संख्या, अशा दोन प्रकारचे त्या ठिकाणी येतं. आणि पहिली संख्या अधिक शेवटची संख्या आपण दोन याला सरासरी म्हणायचं. हे आम्हाला करेक्ट समजणं महत्वाचं आहे. तर मग आता इथं सांगायचं आहे, आता मांडताना मांडायचं 4 7 आणि 10. मग आता इथं काय करायचं, पहिले सरासरी काढण्यासाठी सांगा 4ची दुप्पट 8 अधिक फरक सांगा 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, 13 आणि 3 16. तर इथं 3 आणि गुणिला किती, आता 50 काय सांगितलं, 50 संख्या सांगितलं, त्याचं काढायचं बेरीज. तर मग आता इथं मांडायचं 50च्या ऐवजी किती 49 आपण 2, ही झाली या ठिकाणी सरासरी तयार. समजलं? तर आता बेरीज काढायची म्हणून एकूण संख्या किती आहे सांगा 50, उचलायच्या तशा जशा तशा लिहायच्या. आता त्याच्यानंतर करा गुणाकार, 3 9 27, 27 7 आजच्याले 2, 3 4 12, 12 2 किती 14. मग आता इथं सांगा एक किती 147 आणि 8 किती 155. तर मग आता इथं काय करायचं, आता गुणीला डायरेक्ट आपण इथं करू गुणाकार आणि त्याला छेदस्थानी 2 देऊ म्हणजे सोपं जाईल आणखीन. आता इथं काय करायचं, हा 0 उचलायचा जसा तसा लिहायचा, 5 5 25, 7 4 2, 15 5 75, 2 किती झाले 77. आता भाग तोडा, बे एक बे, बे त्रिक 6 एक राहिला, बे आठी 16 एक राहिला, बे साती 14 आणि एक राहिला, बे पंच 10. उत्तर किती आलं सांगा 38 75. आता याच्यामध्ये पाचवा ऑप्शन लिहायचं 38 75. पुस्तकामध्ये गलतीनं हा ऑप्शन नाही, याच्यामध्ये दुसरेच ऑप्शन टाकलेले, समजलं?
7, 12, 17, 22, 27 या संख्येमालेतील पहिल्या 50 संख्याची बेरीज किती? आता बेरीज म्हणजे सांगा सरासरी गुणिला संख्या. बेरीज म्हणजे काय समजलं का? तर आता पुढे पहा, 7, 12 आणि 17. सांगा 7 5 12, 12 5 17, 17 5 22 आणि 22 5 27. हा झाला वरचे जे घात आहे समजा त्याला काय म्हणायचं? फरक म्हणायचंय. तर आता इथं सरासरी काढायचं म्हणजे 7ची दुप्पट 14 अधिक फरक किती सांगा 5 गुणिला एकूण संख्या किती आहे सांगा 50. मग 50च्या ऐवजी काय घ्यायचं? 49 अपॉन 2. ही झाली सरासरी. मग एकूण संख्या किती सांगा 50. त्यांचा गुणाकार करा 5 9 45, 8 4 4, 5 24 20 4 24. आता 5 आणि 4 9 आणि 24 आणि 1 25. तर मग आता काय करायचंय? आता बिलकुल यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. हे छेदस्थानी 2 लिहा, कारण आपण शून्याचा उपयोग घ्यायचा आहे. तर मग हा शून्याचा संतसा लिहा, 5 9 45, 8 4 4 25, 5 125, 125 आणि 4 129. आता भाग तोडा, बे क बे, बे सकम 12, बे चोप 8, 1 राहिला इथं ठेवा, बे साती 14, 1 राहिला, बे पंच 10. तर उत्तर किती आलं सांगा? 64 75. समजलं? काही अडचण याच्यामध्ये? पुढचा प्रश्न पहा, 6, 13, 20, 27 या संख्येमालेतील 40वी संख्या कोणती? तर मग आता इथं मांडणी करायची 6, 13 आणि 20. तर आम्हाला 40वी संख्या काढायची. काय काढायचं? म्हणून काय करायचं? 40वी संख्या काढण्यासाठी तिथं फक्त काय करायचं? 6 गुणिला 1, 6 1 6, त्याच्यानंतर अधिक, आता यांचा फरक आहे 6 आणि 7 किती? 13, 13 आणि 7 20, 20 आणि 7 किती झाले? 27. तर अधिक फरक मांडायचा, फरक किती सांगा? 7. तर गुणिला कितवी संख्या काढायची? 40वी. मग आता 40वी काढण्यासाठी तर 40च्या ऐवजी किती घ्यायचे? 39 करायचे. समजलं? तर मग आता पुढं हा याचा गुणाकार नाही, भागेला 2 नाही, भागेला 2 केलं त्या ठिकाणी सरासरी या गणिताचा धिंगाण होईल, वॉशिंग पावडर निर्मा सगळा कुठं उठून जाईल, काही फायदा नाही. तर मग सांगा 7 9 63, 8 4 6, 7 3 21, 21 आणि 6 किती? 27. 273 आणि 6 किती होईल?
279. समजलं का? आता हे गणित आपल्याला समजून घेत असताना काय केलं आपण? 40वी संख्या आली, सरासरी आले तर छेदस्थानी 2, आणि ते 40वी, 45वी, 50वी, 35वी, 21वी असं विचारलं तर गुणिला 1 करायचं फक्त, आणि बाकी फक्त छेदस्थानी 2 घ्यायचे नाही. आणि त्याला काय करायचा? फरक गुणिला 1 कमी करायचा आणि तर 40वी संख्या निघन. पहिला गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची. काही समस्या आहे का? तू तिकडे खुर्चीकडे पाहू नको, तुला खुर्ची दिसन रात्रभर, काही फायदा नाही त्याच्यामध्ये. शांत बसा. ते सरासरी चॅप्टर 3 पिरियड मध्ये संपून जातं. नमुन्यासहित सरावासहित सर्व गणित त्या ठिकाणी शिकवले जातील.